ट्रक व स्कोडा कारचा भीषण अपघात, चौघांचा मृत्यू. लालगोडाजवळील घटना. वणी शहरात आज सकाळी घडलेल्या एका भीषण अपघाताने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. जन्नत हॉटेलजवळ कार आणि ट्रकची जबर धडक होऊन एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला, तर 5 वर्षाची मुलगी गंभीर जखमी आहे. रियाजुद्दीन शेख हे आपल्या मुलींना गाडी चालवायला शिकवत असताना ही दुर्घटना घडली. त्यांच्या तीन मुली मायरा, जोया आणि अनिबा यांचा जागीच मृत्यू झाला. रियाज शेख किरकोळ जखमी झाले होते, पण आपल्या लेकींचा मृत्यू सहन न झाल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांनीही प्राण सोडले. या अपघातात रियाज शेखच्या भावाची 5 वर्षाची मुलगी इनाया गंभीर जखमी असून तिला नागपूर येथे रेफर करण्यात आले आहे. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. महिन्याच्या अखेरीस घडलेल्या या दुर्घटनेने वणी शहरात शोककळा पसरली आहे. एका क्षणात शेख कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि शहराला हादरवून टाकणारा काळा शुक्रवार सर्वांच्या मनात कायमचा कोरला गेला.